नमस्कार. आता भूमीला खूपच त्रास होत असतो, ते बघून आकाशला देखील त्रास होतो. आकाश हा भूमीचा त्रास बघून खूपच रडत असतो. भूमी म्हणते, आकाश तू रडू नकोस, मला काही होणार नाही. आकाश म्हणतो, भूमी चल आपण एकदा डॉक्टरांना भेटून येऊया. तेव्हा भूमी म्हणते, ठीक आहे जाऊया आपण. मग आकाश भूमी इथे हॉस्पिटलमध्ये येतात आणि आता हॉस्पिटलमध्ये ते डॉक्टरांशी बोलत असतात. आकाश म्हणतो, डॉक्टर भूमी पुन्हा आई होऊ शकेल ना? तेव्हा डॉक्टर म्हणतात, हो नक्की होऊ शकेल ती पुन्हा आई. ते ऐकून आता आकाश आणि भूमीला खरंच खूपच आनंद होतो. तेव्हा आता आकाशला पटकन एक फोन येतो म्हणून आकाश हा फोनवर बोलण्यासाठी बाहेर येतो. आकाश फोनवर बोलत असतो. फोनवर बोलून झालं तो आत जात असताना तिथे काही माणसं बोलत असतात की त्या एका हॉस्पिटलमध्ये ना बाळांची अदलाबदल केली, त्यामुळे आम्हाला ना आमचं बाळ गेलं असं सांगितलं, पण आमचं बाळ जिवंत होतं. ते ऐकून आकाशला जरा धक्काच बसतो. आकाशसुद्धा विचार करतो की माझंसुद्धा बाळ असंच झालं असेल तर, माझ्या देखील बाळांची अदलाबदली झाली असेल तर, माझं बाळ जिवंत असेल तर. म्हणून तो म्हणतो, एकदा तरी आपण जेव्हा भूमी डिलिव्हरी झाली भूमीची तेव्हाच आपण C C T V footage बघूया. म्हणून तो तिथे येतो आणि तिथल्या त्या मॅमला सांगतो, प्लीज मला या या तारखेचं C C T V footage बघायचं आहे. त्या मॅम म्हणतात, सर असं अलाउड नाही आहे. सर म्हण आकाश म्हणतो, प्लीज प्लीज माझ्या बाळाचा आयुष्याचा प्रश्न आहे हो, प्लीज माझ्या भूमीला माझ्या बायकोला खूपच त्रास होतोय, तिच्यासाठी एका आईसाठी तुम्ही एवढं नाही का करू शकत? तेव्हा ती मॅम तयार होते. ती म्हणते ठीक आहे. आणि ती ते C C T V footage त्या दिवशीचं, ज्या दिवशी भूमीला बाळ झालं त्या दिवशीचं C C T V footage ती आकाशला दाखवते. त्यामध्ये स्पष्ट दिसत असतं की रागिणी ही बाळाला उचलून घेऊन जाते आणि तिथे एक नर्स आणून दुसरं बाळ ठेवते. ते बघून आकाशच्या पायाखालची जमीन सरकते. तो म्हणतो, म्हणजे देवी योगेश्वरी आईच माझ्या मदतीला धावून आली. त्या माणसांना तिथे असं तिनेच बोलायला सांगितलं असणार आणि माझ्या डोक्यामध्ये लगेच तो विचार आला आणि मी C C T V footage बघितलं, म्हणजे माझं बाळ जिवंत आहे, रागिणी आत्यानेच कुठेतरी नेऊन ठेवलं आहे. म्हणजे हे सगळी अदलाबदली मेलेलं बाळ भूमीच्या पुढ्यात हे रागिणी आत्याने ठेवलं, आता मी रागिणी आत्याला सोडणार नाही असं आकाश मनाशी ठरवतो. आकाश तो मॅडमला म्हणतो, प्लीज हे C C T V footage मला द्याल का माझ्या मोबाईलमध्ये? तेव्हा त्या मॅडम म्हणतात, ठीक आहे पाठवते मी तुम्हाला. तेव्हा आकाश लगेच भूमीच्या इथे येतो आणि म्हणतो, भूमी चल घरी. आता भूमी आणि आकाश घरी येतात. घरी आल्यावर आकाश हा जोरजोरात रागिणीला हाका मारतो, रागिणी पटवर्धन, रागिणी पटवर्धन, आत्ताच्या आत्ता खाली ये. रागिणी धावत खाली येते आणि नाटक करत बोलते, आकाश आकाश काय झालं, काय एवढा ओरडतोयस? आल्या आल्या रागिणीच्या आकाश सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली बाळांची अदलाबदल करायची? तू माझ्या बाळाला कुठेतरी घेऊन गेलीस आणि एका नर्सला सांगितलंस तिथे मेलेलं बाळ ठेवायला, तू असं कसं वागू शकतेस? आता ते ऐकून आजी, भूमी, मानसी, अथर्वला मोठा धक्काच बसतो. आता रागिणीची चोरी पकडली गेली म्हणून निलांबरी आणि पौर्णिमा देखील हादरतात. आता रागिणीला काय बोलावं ते समजत नसतं. तेव्हा रागिणी म्हणते, आकाश काही काय बोलतोयस तू? अरे मी कशाला असं करेन? आकाश म्हणतो, गप्पा बस, खोटारडी आहेस तू एक नंबरची. त्या जे तू काही कृत्य केलंस ना त्याच्याकडे त्याचा पुरावा आहे माझ्याकडे. ते ऐकून आता रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.